नमस्कार मैत्रिणींनो, मी माधुरी, Madhuri's Cooking and Lifestyleमध्ये तुमचं खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण पारंपरिक पद्धतीने मेतकूट कसं बनवायचं त्याची रेसिपी बघणार आहोत. मेतकूट हा महाराष्ट्रातील अतिशय जुना पारंपरिक आणि पौष्टिक पदार्थ आहे. गरम गरम भात, त्यावर तुपाची धार आणि मेतकूट, वाह क्या बात है. तर यासाठी लागणारे साहित्य: 1 वाटी हरभऱ्याची डाळ, अर्धी वाटी मुगाची डाळ, अर्धी वाटी गहू, अर्धी वाटी उडीद डाळ, अर्धी वाटी तांदूळ. ह्या तुपाच्या वाटीने जिरं अर्धी वाटी, 1 चमचा मोहरी, 1 चमचा हिंग आणि मेथीदाणे, 1 चमचा हळद आणि परत छोटी अर्धी वाटी धणे आणि 2 सुक्या लाल मिरच्या घेतलेल्या आहेत. तर हे सगळं प्रमाण मी ह्या एकाच वाटीने मोजून घेतलेलं आहे. प्रमाण घेताना वाटी कधीही बदलायची नाही, जे काही मेजरमेंट आहे ते एकाच वाटीने घ्यायचं आहे. तर सर्वात आधी जाड बेसची कढई घ्यायची आणि त्यामध्ये सगळं साहित्य आपण भाजून घेणार आहोत. सर्वात आधी आपण हरभऱ्याची डाळ भाजून घेणार आहोत. तर हे भाजताना देखील काळजी घ्यायची आहे. गॅसची फ्लेम आपल्याला मोठी करायची नाही, याला खूप लालसर किंवा खूप काळपट कलर येऊ नये त्यासाठी आपण ह्याला सोनेरी रंगावर भाजून घेणार आहोत. ह्याला खूप लालसर किंवा खूप काळपट जर भाजून घेतलं तर मेतकुटाचा रंग देखील काळपट येतो. तर ह्या प्रमाणामध्ये जर तुम्ही बनवलं तर साधारणपणे 1 किलोच्या जवळपास मेतकूट बनून तयार होतं. तर ह्या आधीही सांगितल्याप्रमाणे मस्तपैकी गरम गरम भात, त्यावर तूप आणि मेतकूट ह्यासारखं स्वर्ग सुख अजून दुसरं काहीच नाही. लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना मेतकूट भात आवडत नसेल तरच नवल. आता डाळ भाजून झाली, ती काढून घेतली. अर्धी वाटी गहू घेतलेले आहेत. गहू छान फुलेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तर मी आधी सांगितल्याप्रमाणे पारंपरिक मेतकूट हे सगळ्यांना आवडतं. महाराष्ट्रात, मराठवाड्यामध्ये सगळीकडे प्रसिद्ध असा पदार्थ आहे. भातावर लागतं, दह्यात कालवून वरून फोडणी दिल्यानंतर तर त्याची चव तर अतिशय भन्नाट अशी लागते. मेतकूट ही खास मराठी थाळीची शोभा आहे. ह्या व्हिडिओमध्ये आपण खमंग आणि चविष्ट मेतकूट घरच्या घरी सोप्या पद्धतीने बनवणार आहोत. तर गहू भाजून झालेत, ते काढून घेतलेत. आता अर्धी वाटी मूगडाळ घालून घेतलेली आहे. आता दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मेतकूट खाण्याचे आपल्या शरीराला काय काय फायदे होतात हे देखील आपण बघणार आहोत. मेतकूट पचायला अतिशय हलकं असतं, दीर्घकाळ टिकतं, प्रवासामध्ये उपयोगी आहे, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांना आवडतं. आणि तुमच्या तोंडाला जर चव नसेल तर ह्या मेतकुटामुळे तोंडाला खूप छान चव येते.
आणि याचं अजून एक वैशिष्ट्य म्हणजे ह्यामध्ये आपण ज्या डाळी वापरतो त्या डाळी देखील शरीराला अतिशय पौष्टिक आहेत. लहान मुलांच्या पोटात जाणं खूप गरजेचं आहे. आता दुसरी गोष्ट म्हणजे जे साहित्य आपण वापरत आहोत ते सगळं साहित्य आपल्या घरामध्ये अगदी इझिली अवेलेबल होतं. त्यामुळे अगदी कधीही आपण मेतकूट बनवून खाऊ शकतो आणि एकदा बनवल्यानंतर आरामात हे 5 ते 6 महिने छान टिकतं. आता मुगाची डाळ भाजून झाली आहे, ती आपण काढून घेणार आहोत. ह्यामध्येच मी आता अर्धी वाटी तांदूळ घेतलेले आहे. तांदूळ तुम्ही कुठलाही वापरू शकता, पर्टिक्युलर कुठलाच एकच तांदूळ लागेल असं काहीही नाही. तुमच्या घरामध्ये जो अवेलेबल असेल तो तांदूळ आपल्याला इथे वापरायचा आहे. तांदळाचा रंग देखील थोडासा सोनेरी होईपर्यंत आपण तांदूळ भाजून घेणार आहोत. तर तुम्ही बघू शकता तांदळाचा कलर बदलायला सुरुवात झालेली आहे. डाळ असू द्या, तांदूळ असू द्या, हलकासा कलर बदलायला लागला की समजून घ्यायचं डाळ आणि तांदूळ आपले भाजून झालेले आहेत, त्याला लगेच काढून घ्यायचे. खूप जास्ती वेळ काळपट होईपर्यंत भाजायचं नाही, हे देखील मी आधीच व्हिडिओमध्ये सांगितलं आहे. आता तांदूळ देखील बऱ्यापैकी भाजून झालेले आहेत आणि हे अतिशय परफेक्ट असं प्रमाण आहे. आता आपण उडदाची डाळ भाजून घेणार आहोत, ती देखील मी अर्धी वाटी घेतलेली आहे. आणि अजून एकदा मी रिपीट करते की सगळं साहित्य मी एकाच वाटीने किंवा एकाच कपाने घ्यायचं आहे. आता उडदाची डाळ देखील सोनेरी रंगावर येईपर्यंत आपण भाजून घेणार आहोत. तुम्हाला माहीतच असेल आपल्याकडे कुठल्याही सणावाराला चटण्या आणि मेतकूट ह्याला एक विशिष्ट असं महत्त्व दिलेलं आहे. आपण कुठल्याही सणाला चटण्या, पंचामृत आणि मेतकूट याचा आवर्जून आपल्या ताटामध्ये समावेश करतो. तर आता डाळ देखील छान मस्त अशी भाजत आलेली आहे. तर तुम्हाला मेतकुटाची अजून एक रेसिपी सांगते, ते म्हणजे मेतकूट घ्यायचं, त्याच्यामध्ये दही टाकायचं, थोडंसं मीठ टाकायचं आणि वरून मस्तपैकी जिरे मोहरीची फोडणी द्यायची आणि मग भाताबरोबर पोळीबरोबर खायचं. खायला एकदम अप्रतिम लागतं. आता अर्धी वाटी धणे आणि अर्धी वाटी जिरं घेतलेलं आहे, हे देखील छान खमंग वास येईपर्यंत भाजून घ्यायचं. ह्याला देखील खूप काळपट होईपर्यंत भाजायचं नाही आहे. आमच्याकडे गौरी गणपतीसाठी मेतकूट आवर्जून बनवलं जातं आणि त्यासाठीच मी ही रेसिपी आज तुमच्यासोबत मेतकूट बनवलेलं आहे, त्यासोबत रेसिपीही शेअर करते आहे. तर तुमच्याकडे मेतकूट तुम्ही बनवता का आणि बनवत असाल तर पर्टिक्युलर कधी बनवता कमेंट करून नक्की सांगा. आता धणे आणि जिरे भाजून झालेले आहेत, ह्याला मी काढून घेतलं आहे. तुम्हाला जर हळद घालायची नसेल तर तुम्ही एक हळकुंड भाजून देखील याच्यामध्ये वापरू शकता, पण हळकुंड मिक्सरमध्ये निघायला जरा त्रास होतो, त्यामुळे मी हळकुंड न घेता यामध्ये हळदीचा वापर करते. ह्याला अजून छान चव येण्यासाठी तुम्ही यामध्ये 1 इंच सुंठीचा तुकडा देखील ॲड करायचा. आता ही मिरची आणि मेथीदाणा भाजून घेतलेला आहे, हे आपण काढून घेतोय. बऱ्याच ठिकाणी यामध्ये चमचाभर मिठाचा देखील वापर करतात, पण मी करत नाही. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही यामध्ये मीठ देखील ॲड करू शकता. आता हे भाजून झालेलं मी काढून घेते आणि आता सगळ्यात शेवटी 1 चमचा मोहरी आपण यामध्ये भाजून घेतोय. मोहरी अगदी तडतड उडायला लागली की काढून घ्यायची. मोहरी भाजायला खूप जास्त वेळ लागत नाही. गॅसची फ्लेम बंद केली तरी देखील हरकत नाही. आता हे सगळं साहित्य भाजून झालं की याला मी बाउलमध्ये काढून थंड करून घेतलेलं आहे. गरम गरम अजिबात मिक्सरला काढायचं नाही, याला छान थंड होऊ द्यायचं आणि मग मिक्सरमध्ये फिरवून घ्यायचं आहे. तर आता मी 2 बॅचमध्ये बारीक करून घेणार आहे. तर एक बॅचमध्ये मी साहित्य काढून घेतले. आता ह्यामध्ये आपण थोडीशी हळद आणि थोडासा हिंग घालून घेणार आहोत. दोन्ही बॅचमध्ये थोडं थोडं घालायचं आहे, म्हणजे सगळ्या मेतकुटाला हिंगाचा छान वास लागेल. थोडी हळद घातली, ह्यामुळे कलर खूप छान येतो. आता हे मी काढून घेतलेलं आहे. तुमच्या मिक्सरमध्ये जर बारीक होत नसेल तर तुम्ही याला चाळून घेऊ शकता. आता हळद आणि हिंग परत दुसऱ्या बॅचमध्ये देखील घालून घेतलं आहे. ह्याला मिक्सरमध्ये छान बारीक करून घेतलं आहे. माझ्या मिक्सरमध्ये याची अगदी मस्त फाईन पावडर झालेली आहे, त्यामुळे मी याला चाळून घेतलेलं नाही आहे. तुम्हाला जर जाडसर वाटत असेल तर तुम्ही चाळून घेऊ शकता. तर अतिशय मस्त असं मेतकूट आपलं तयार आहे. आणि अजून एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे याला काचेच्या बरणीमध्ये स्टोअर करा, 6 महिने आरामात टिकतं. तर व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. भेटूया पुढच्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.